शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ह्यात भर काँग्रेस विरोधाचे आणि सावरकरी विचारधारेचे राजकारण केले. काँग्रेसचे मंत्री दिनेश गुंडूराव यांनी सावरकरांवर टीका केली आहे. काँग्रेस स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करत नाही हे पुन्हा सिद्ध झाल्याचा दावा ठाकूर यांनी केला आहे. काळात जगणे आता हळूहळू आपण बंद करायला हवं असं aditya thackeray म्हणाले. दोन हजार एकोणीस साली भाजपशी काडीमोड घेतल्यानंतर Uddhav Thackeray आणि त्यांच्या गटाने आपल्या विचारधारेपासून संपूर्ण यू टर्न घेतला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ह्यात भर काँग्रेस विरोधाचे आणि सावरकरी विचारधारेचे राजकारण केले. Uddhav Thackeray आणि त्यांचे पुत्र आदित्य यांनी मात्र थेट काँग्रेसशी हात मिळवणी केली. सावरकरांवर टीका करणारे काँग्रेसचे माजी मंत्री मणिशंकर अय्यर यांच्या छायाचित्रांना बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः जोडे मारले होते. मात्र त्यांच्या सावरकरांवर टीका करणाऱ्या राहुल गांधी यांच्या स्वागताला स्वतः aditya thackeray धावून गेले. आताही काँग्रेसचे मंत्री दिनेश गुंडूराव यांनी सावरकरांवर टीका केली आहे. मात्र त्यांच्या टीकेचा समाचार घेण्याऐवजी हा विषय आता कशाला अशी गुळमुळीत भूमिका aditya thackeray यांनी घेतली. एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये कर्नाटकचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी केलेल्या विधानावरून चांगलंच राजकारण तापलं. काँग्रेसच्या या मंत्र्यानं सावरकर हे मांसाहारी असल्याचं सांगून त्यांनी कधीच गोहत्येचा विरोध केला नसल्याचा दावा केला. मंत्री दिनेश गुंडूराव म्हणाले की सावरकरांबद्दल लोक असं बोलतात की ते ब्राह्मण होते, मात्र उघडपणे ते मांस खायचे, त्याचा प्रचार सुद्धा ते करायचे. याउलट महात्मा गांधी हे हिंदू संस्कृतीवर विश्वास ठेवणारे होते आणि ते कट्टर शाकाहारी होते. मोहम्मद अली जिन्नांच्या तुलनेत सावरकर हे अधिक कट्टरतावादी होते. मंत्री गुंडूराव म्हणाले की सावरकरांची विचारधारा ही हिंदू संस्कृतीपेक्षा वेगळी होती. आर एस एस, हिंदू महासभा व अन्य कट्टरपंथी समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात असा दावा दिनेश गुंडूराव यांनी केला. पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांच्याबद्दल देखील दिनेश गुंडूराव बरळले. जिन्ना हे कट्टर मुस्लिमपंथी होते, मात्र तेही डुकरांचं मांस खात होते. देशात गोडसेच्या कट्टरवादी विचाराची पाळंमुळं घट्ट होत असल्याचा दावा दिनेश गुंडूराव यांनी केला. सावरकरांचा कट्टरवाद हा देशाला धोकादायक आहे असं गुंडूराव यांचं म्हणणं आहे. काँग्रेसच्या मंत्र्यांना केलेल्या या विधानानंतर भाजपने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. भाजपने गुंडूराव यांच्या या वक्तव्याचा चांगला समाचार घेतला. भारत स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा अपमान कधीही सहन करणार नाही असं केंद्रीय मंत्री Anurag Thakur म्हणाले. त्यांच्याकडून काँग्रेसने अद्याप कोणताच बोध घेतलेला नाही. काँग्रेस स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करत नाही हे पुन्हा सिद्ध झाल्याचा दावा ठाकूर यांनी केला आहे. काँग्रेसने राहुल गांधींच्या नेतृत्वात तुकडे तुकडे विचारधारेला प्रोत्साहन दिल्याचा आरोप सुद्धा मंत्री ठाकूर यांनी केला. दिनेश गुंडूराव यांच्या विधानानंतर प्रतिक्रिया देताना aditya thackeray म्हणतात, आजच्या काळात भूतकाळातील आठवणी उगारण्यात काही अर्थ नाही. महान व्यक्तींनी त्या काळात त्यांना जे करायचं होतं ते त्यांनी देशासाठी करून दाखवलं. ते आज आपल्याला पाहत असतील की आपण देशासाठी काय करत आहोत आणि आम्ही कुठल्या मार्गावर चाललो आहोत याकडे त्यांचं लक्ष असेल. वर्तमान काळात जगणे आणि भविष्याकडे पाहणे हे जास्त महत्वाचे आहे.
वर्तमान काळात अधिक सुधारणा करणे आवश्यक आहे आणि भूतकाळात जगणे आता हळूहळू आपण बंद करायला हवं, असं aditya thackeray म्हणाले. एका शब्दानेही त्यांनी दिनेश गुंडूराव यांच्या विधानांचा निषेध केला नाही. aditya thackeray यांचे ताजे विधान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची विचारधारा कोणत्या दिशेने जात आहे याचं स्पष्ट निदर्शक मानलं जात आहे.
मुझे लगता है ये बातें अभी करनी फिजूल की बातें हैं. अ, सारे जो महापुरुष थे उन्होंने जो अपना काम किया है वो करके दिखाया है. अब वो हम हमारे और देख रहे होंगे ऊपर से कि हम क्या कर रहे हैं इस देश के लिए, हम कौन सी राह अपना रहे हैं. और मुझे लगता है कि भूतकाल में रहने से अच्छा है भविष्य को देखें और वर्तमान को देखें, वो कैसे हम ठीक कर सकते हैं उस पर बात किए तो अच्छा है.